तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Mishetkari यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे राज्यामध्ये सध्या आज आहे सव्वीस डिसेंबर आणि उद्याच्याला आहे सत्तावीस डिसेंबर. तर आपण जे आहे उद्याचा हवामान अंदाज आपण जाणून घेणार आहोत. तर उद्याच्याला राज्यातील कोणत्या भागामध्ये, कोणत्या जिल्ह्यामध्ये आपल्याला पावसाची शक्यता पाहायला मिळणार आहे, तर कोणत्या भागामध्ये आपल्याला जे आहे पावसाचा जोर जास्त राहील, गारपिटीची शक्यता पाहायला मिळणार आहे, तर आपण या स व्हिडिओमध्ये सविस्तरपणे जाणून घेणार आहोत. तर त्याआधी मित्रांनो, चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबू शकता आणि व्हिडिओला लाईक नक्की करा. तर शेतकरी मित्रांनो, आज आहे सव्वीस डिसेंबर आणि शेतकरी मित्रांनो, आज दुपारपासूनच राज्यातील काही भागामध्ये आपला ढगाळ वातावरण पाहायला मिळत असेल. त्यामध्ये मराठवाडा तसेच सोलापूर भागामध्ये आपला आज रात्रीच्या दरम्यान हलका ते रिमझिम पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. सोलापूर जिल्ह्यामध्ये स सोलापूर, इंदी आणि जे आहे या भागामध्ये आपलं जे आहे हलका ते रिमझिम पाऊस आपला आज रात्रीच्या दरम्यान आपल्याला पाहायला मिळेल आठ आणि नऊच्या दरम्यान. आणि जे आहे शेतकरी मित्रांनो, आज रात्रीच्याला फक्त सोलापूर भागामध्ये पावसाची शक्यता पाहायला मिळणार आहे. आणि त्यानंतर जे आहे परभणी, हिंगोली, नांदेड तसेच जे आहे परळी, उदगीर, लातूर, पेठ, बार्शी आणि करमाळा, जामखेड, बीड या भागामध्ये आपल्याला जे आहे फक्त ढगाळ वातावरण राहील. आज रात्रीच्या दरम्यान थोडंफार कुठेतरी पडलं तर हलका ते रिमझिम पाऊस आपल्याला काही भागामध्ये कुठेतरी पाहायला मिळू शकतो. तर शेतकरी मित्रांनो, हा जे आहे आज रात्रीच्या दरम्यानचा हवामान अंदाज. आणि शेतकरी मित्रांनो, उद्याच्याला आहे सत्तावीस डिसेंबर आणि उद्या सकाळपासूनच राज्यामध्ये पावसाचे वातावरण आपल्याला पाहायला मिळणार आहे. उद्या सकाळपासूनच राज्यामध्ये पावसाला सुरुवात होईल. तर शेतकरी मित्रांनो, जे आपला उद्या सकाळच्या दरम्यान म्हणजे उद्या पहाटेपासूनच पावसाला सुरुवात होणार आहे. तर उद्याच्याला जो पाऊस राहणार आहे उद्या सकाळच्या दरम्यान तो पाऊस बीड, माजलगाव, केज, कळंब तसेच जे आहे परळी, पाथरी, परभणी, पूर्णा, सेलू, जितूर तसेच जे आहे परतूर, हिंगोली, रिसोड, लोणार, मेहकर, वाशिम आणि परतूर. तर या भागामध्ये जे आपल्याला शेतकरी मित्रांनो उद्याच्याला जे आपल्याला सकाळच्या दरम्यान जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. आणि तसेच जे आहे हा पाऊस आपल्याला बारामती, इंदापूर, करमाळा, पंढरपूर, वडूज, कराड आणि विटा या भागामध्ये सुद्धा आपला उद्या सकाळच्या दरम्यान जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो, राज्यामध्ये आपल्याला जे आहे उद्याच्याला सकाळपासून ते ज जवळजवळ सकाळपासूनच आपल्याला जे आहे पावसाचे वातावरण पाहायला मिळेल. तर उद्या दुपारच्या दरम्यान आपल्याला जे आहे शेतकरी मित्रांनो उद्याच्याला अकरा आणि बाराच्या दरम्यान श्रीगोंदा, कर्जत, दौंड, करमाळा, राणे राळेगण, कडा, अहिल्यादेवीनगर, पाथर्डी, बगोर, गो घोडेगाव, राहुरी, पैठण, अंबड, गेवराई, परतूर, सेलू आणि जालना, देऊळगाव राजा, लोणार, रिसोड, मेहकर या भागामध्ये आपल्याला जे आहे जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. म्हणजे शेतकरी मित्रांनो, उद्याच्याला जे आपला मराठवाड्यामध्ये आणि पश्चिम महाराष्ट्रातील काही भागामध्ये आपला जे आहे जोरदार ते मुसळधार पाऊस आपला उद्या सकाळपासून ते जवळजवळ दुपारपर्यंत पाहायला मिळेल. आणि दुपारनंतर जे आहे राज्यातील आपल्याला मराठवाड्यामध्ये सुद्धा पाऊस राहणार आहे. उद्याच्याला दुपारच्या दरम्यान आपल्याला जे आहे जालना, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यादेवी नगर, नाशिक, मालेगाव, जळगाव, धुळे, नंदुरबार ज्या तसेच जे आहे चाळीसगाव आणि अकोला, अमरावती. उद्या दुपारच्या दरम्यान अकोला जिल्ह्यामध्ये आपलं जे आहे अकोला, अमरावती आणि जे आहे अकोट, अचलपूर आणि या भागामध्ये जे आहे शेतकरी मित्रांनो उद्याच्याला जे आहे दुपार आणि स दुपारनंतर ते सायंकाळच्या दरम्यान आपल्याला गारपिटीची शक्यता आपल्याला थोडीफार म्हणजे त्या भागामध्ये पाहायला मिळेल. त्यामध्ये उद्याच्या दरम्यान आपलं जे गारपीट राहणार आहे ती उद्याच्या दरम्यान सगळ्यात जास्त पाऊस जो पडणार आहे तो पाऊस आपल्याला जे आहे विदर्भातील अकोट, अचलपूर आणि धरणी या भागामध्ये राहील. तसेच अमरावती भाग या भागामध्ये पावसाची शक्यता आपल्याला उद्याच्याला दुपारपासून ते सायंकाळच्या दरम्यान सगळ्यात जास्त पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळेल. त्या भागामध्ये थोडीफार गारपिटीची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे. आणि जे आहे शेतकरी मित्रांनो उद्या रात्रीच्या दरम्यान आपला जो पाऊस पडणार आहे तो पाऊस आपल्याला शेतकरी मित्रांनो त्या त्याच भागामध्ये राहील. उद्या धरणी, अचलपूर, अमरावती, अकोट आणि जे आहे या भागामध्येच आपल्याला जे आहे पावसाची शक्यता आपल्याला उद्या जे आहे दुपारपासून ते जवळजवळ रात्रीपर्यंत जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला त्या भागामध्ये या ठिकाणी पाहायला मिळेल. गारपिटीची शक्यतासुद्धा आपल्याला त्या भागामध्ये पाहायला मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो जे आहे राज्यामध्ये अजून अठ्ठावीस तारखेपर्यंत राज्यामध्ये पावसाचे वातावरण राहणार आहे. उद्या सकाळपासून ते जवळजवळ रात्रीपर्यंत राज्यामध्ये पावसाची शक्यता पाहायला मिळणार आहे. उद्या मराठवाड्यामध्ये उद्या सकाळपासून ते रात्रीपर्यंत पावसाचे वातावरण राहणार आहे. आणि त्याचबरोबर आहे शेतकरी मित्रांनो उद्याच्याला सगळ्यात जास्त पाऊस आपल्याला जे आहे विदर्भातील जो आहे विदर्भातील अमरावती, अकोट, अचलपूर आणि धरणी या भागामध्ये पाहायला मिळेल. तर शेतकरी मित्रांनो जे आहे हा होता Havaman andaj. आणि शेतकरी मित्रांनो राज्यामध्ये जे आपला सगळीकडे पाऊस पडणार आहे, उत्तर महाराष्ट्र जिल्ह्यामध्ये सुद्धा पाऊस पडणार आहे, पश्चिम महाराष्ट्रातील भागामध्ये सुद्धा पाऊस राहणार आहे, कोकण भागामध्ये सुद्धा आपल्याला जे आहे पावसाचे वातावरण पाहायला मिळेल. म्हणजे उद्याच्या दरम्यान आपल्याला जे आहे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपल्याला जे आहे पावसाची शक्यता आपल्याला उद्याच्याला आणि आठ उद्या सकाळपासून ते जवळजवळ रात्रीपर्यंत आपल्याला पाहायला मिळेल. तसेच पुणेमध्ये पुणे जिल्ह्यामध्ये सुद्धा पावसाचे वातावरण आपल्याला पाहायला मिळेल. उद्या दुपार सकाळपासूनच पावसाची शक्यता पाहायला मिळेल. तसेच छत्रपती संभाजीनगर, बीड या भागामध्ये सुद्धा आपल्याला जे आहे शेतकरी मित्रांनो उद्या सकाळपासून ते रात्रीपर्यंत पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळेल. मराठवाड्यामध्ये जे आपल्याला शेतकरी मित्रांनो उद्याच्याला जे आहे सकाळपासून ते जवळजवळ रात्रीपर्यंत जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला जे आहे पाहायला मिळणार आहे.
आणि जे आहे शेतकरी मित्रांनो, राज्यामध्ये सध्या आपल्याला जे पाऊस आठ सत्तावीस तारखेला उद्याच्याला सकाळपासून ते रात्रीपर्यंत पाऊस राहील. त्यानंतर अठ्ठावीस तारखेला सुद्धा जे आपल्याला पावसाचे वातावरण पाहायला मिळणार आहे. अठ्ठावीस तारखेला सुद्धा राज्यामध्ये पावसाची शक्यता राहणार आहे. आणि त्यानंतर जे आहे शेतकरी मित्रांनो, राज्यामध्ये सत्तावीस, अठ्ठावीस आणि एकोणतीस तीन दिवस राज्यामध्ये पावसाची पावसाचा जोर कायम राहणार आहे. या तीन दिवसामध्ये सगळ्यात जास्त पाऊस आपल्याला उद्याच्याला दरम्यान पाहायला पाहायला मिळेल. उद्याच्याला उद्याच्याला पहाटेपासूनच पावसाला सुरुवात होईल. उद्याच्याला आज रात्रीच्याला फक्त सोलापूर भागामध्ये पावसाची शक्यता पाहायला मिळणार आहे. आणि आज उद्याच्याला पहाटेपासूनच आपल्याला जे आहे मराठवाड्यामध्ये पावसाला सुरुवात होईल. मराठवाड्यामधील जिल्ह्यामध्ये आपला उद्या पहाटेपासून ते जवळजवळ उद्या रात्रीपर्यंत पावसाची शक्यता आपल्याला मराठवाड्यामध्ये पाहायला मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे हा होता Havaman andaj. तर आमचे असेच हवामान अंदाज जाणून घेण्यासाठी आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबू शका. आणि शेतकरी मित्रांनो, आमच्या व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि तुमच्या भागामध्ये सध्याचे वातावरण कसे आहे, तुमच्या भागामध्ये आज पाऊस पडला का ते सुद्धा खाली कमेंट करून नक्की सांगा. आणि शेतकरी मित्रांनो, जसे की आपण आजच्या व्हिडिओमध्ये सांगितलं की आज आहे सव्वीस डिसेंबर आणि आज रात्रीच्याला फक्त जो पाऊस राहणार आहे तो फक्त सोलापूर भागामध्ये आज रात्री दरम्यान पावसाची शक्यता पाहायला मिळेल. आणि त्यानंतर जे आहे शेतकरी मित्रांनो, आज उद्याच्याला जे आहे उद्या पहाटेपासूनच म्हणजे चार वाजल्यापासूनच आपल्याला जे आहे मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, बीड, लातूर, परभणी, हिंगोली, नांदेड या सगळ्या भागामध्ये आपल्याला जे आहे उद्या सकाळपासूनच आपल्याला जे आहे पावसाची शक्यता पाहायला मिळणार आहे. तसेच पश्चिम महाराष्ट्रातील सोलापूर आणि जे आहे बारामती, पंढरपूर, जत, विटा, इंदापूर, तुळजापूर, पेठ, लातूर या भागामध्ये सुद्धा आपल्याला जे आहे उद्या सकाळच्या दरम्यान जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, हा होता Havaman andaj. तर आमचे जे आहे शेतकरी मित्रांनो, राज्यामध्ये उद्याच्याला जे आहे सगळ्यात जास्त पाऊस आपल्याला जो पा पडणार आहे तो कोणत्या भागामध्ये पडणार आहे ते आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेतलेलं आहे. आणि शेतकरी मित्रांनो, तसेच उद्याच्याला दुपारच्या दरम्यान जो पाऊस आपल्याला राहील तो उद्याच्याला नगर अहिल्यादेवी नगरमध्ये सुद्धा चांगला पाऊस पडणार आहे. राहुरी, घोडेगाव या भागामध्ये सुद्धा चांगला पाऊस पडणार आहे उद्याच्या दरम्यान. आणि अकोला भागामध्ये सुद्धा चांगला पाऊस राहील. अकोला, अमरावती या भागामध्ये थोडंफार अतिवृष्टीची शक्यता म्हणजे थोडंफार गारपिटीची शक्यता त्या भागामध्ये पाहायला मिळेल. अको अकोला, आम अकोट आणि अचलपूर आणि अमरावती आणि धरणी या भागामध्ये आपल्याला पावसाची शक्यता त्या भागामध्ये सगळ्यात जास्त पाहायला मिळेल उद्याच्या दरम्यान. आणि उद्या दुपारनंतर ते रात्रीपर्यंत आपल्याला हा पाऊस त्या भागामध्ये राहील. तर शेतकरी मित्रांनो जे आहे धन्यवाद.